आजची सुरुवात, व्हिडिओची सुरुवात स्वामीच्या दर्शनापासून. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या केंद्रात आली दर्शन घ्यायसाठी. तुम्ही बी स्वामींचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं दर्शन घेतलं. चला आता घरी जाऊ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, आजची माझी संध्याकाळची रेसिपी आहे. आज मी करणार आहे खिचडी भात टमाट्याची चटणी. त्यासाठी सगळं साहित्य तयार करून घेतलेले, कांदा कापून घेतले, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता त्याची तयारी करून घेतलेली, डाळ घेतली, तांदूळ घेतलेले, पीठ मळून घेतलेले आणि हे डांगर घेतलेले, डांगरी कापून ठेवले, लसूण सोलून ठेवले, सगळी तयारी करून ठेवलेली. चला आता स्वयंपाक करून घेते. आता पहिले पोळ्या करून घेते, भाज्या करून घेते, मग खिचडी भात टाकते. डांगराची भाजी टाकून घेते. त्यासाठी मी अगदी सोप्या पद्धतीने करणारी लाल मिरची, कढीपत्ता, लसूण, जिरं, मोहरी आणि हिंग, हळद आणि मीठ आणि लाल मसाला टाकून करायचे. पहिले चला तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेऊ. तेल तापलं आहे. हिंग, जिरे, जिरं फुलायला लागलं, त्याच्यात लसूण, कढीपत्ता त्याच्यात टाकू आपलं डांगर, जिरं, कढीपत्ता आणि हिंग, मोहरी. त्याच्यात टाकू मीठ, एका साईडला करून घेऊ. तेल आहे त्याच्यामध्ये मसाला तळून घेऊ आपण. एका साईडला मसाला आणि हळद टाकून घेतली, पहिले तळून घेऊ मसाला तेलामध्ये.
चला आता हे डांगर वाफे शिजून देऊ, झाकण ठेवून घेऊ. पाच मिनटात दहा मिनटं वाफ काढून घेऊ. दहा मिनटात आपलं डांगरची भाजी पुन्हा हलवून घेऊ. चला आता आपण आहे ना उघडून बघू डांगर कसं झाले. एका साईडला पोळ्या बी करते. आता त्याच्यात टाकायचं आपल्याला गूळ. छान कलर आला पा डांगराला, किती सुंदर कलर आलाय. मस्त शिजले डांगर. थोडंसं गूळ पगळून देऊ. बारीक गॅस होऊ देऊ. हे पहा पोळ्या बी झालेल्या आहे. चला पोळ्या काढून घेऊ. पोळ्या बी झाल्या माझ्या. मस्त डांगराची भाजी बी तयार आहे. तर खिचडी भात टाकून घेते. चला आता खिचडी भाताला फोडणी देऊ. फोडणी देऊ. चला तेल टाकलं, जिरं मोहरी, जिरं फुलले, त्याच्यात कांदा मिरच्या लसूण, त्याच्यात टाकू हळद, हिंग, मीठ हलवून घेऊया. त्याच्यात टाकू तांदूळ धुतलेले, सगळे तांदूळ टाकून घेते. त्याच्यात टाकू चिरलेली कोथिंबीर, पाणी गरम केलेलं, चला आता पाणी टाकून कुकरचं लावून एक शिट दोन शिट्ट्या काढून घेऊ. माझा स्वयंपाक, आजचा स्वयंपाक तुम्हाला दाखवते. आज झाली आज केली टमाट्याची चटणी केलेली, खिचडी भात लावली, डांगराची भाजी आणि पोळ्या. चला आजचा माझा स्वयंपाकाचा मेनू हा होता. सगळ्यांना बाय बाय. नमस्कार मैत्रिणी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजची माझी सकाळची रेसिपी, आज मी स्वयंपाक केलेला आहे ते तुम्हाला दाखवते. आज मी स्वयंपाक काय बनवलं आहे. आज केली कढी भजी, भजी केलेले, कोरड्या तळलेले. हे पहा, कढी बी झालेली आहे, भात बी झालेला आहे आणि डांगराची भाजी केलेली आणि रात्रीचा खिचडी भात होता तो तव्यावर गरम केल्या, पोळ्या बी झालेल्या. चला सगळ्यांनी माझ्यासोबत जेवण करायला चला. चला जेवायला बी ताट केलं, माझ्यासोबत तुम्ही जेवायला चला. आजचा वार शनिवार, शनिवारची रेसिपी माझी. सगळ्यांनी सगळ्यांनी छोट्या ब्लॉगचा छोट्या ब्लॉग ब्लॉगला सपोर्ट करा. सगळ्यांना बाय बाय.